निवृत्तीनाथ महाराजांची पालखी बेलापूर या ठिकाणी विसावलेली आहे. बेलापूरमध्ये या ठिकाणी ज्या विठ्ठल मंदिरामध्ये या पालखीचं विसाव्याचं ठिकाण आहे, ह्या मंदिराचा काय नेमका इतिहास आहे, हे मंदिर कधी स्थापन झालं, या ठिकाणी जी मूर्ती आहे ती स्वयंभू आहे आणि ती कशी प्रकटली, याबद्दल आपल्यासोबत सोपान महाराज हिरवे आहेत, जे की बेलापूरकरचे या वंशोर कुळातले असे आहेत. महाराज, काय सांगाल, कशा पद्धतीने या विठ्ठल मंदिराची
ही विठ्ठलाची मूर्ती साक्षात स्वयंभू आहे आणि ती शाहू महाराजांना हारामध्ये आलेली. सखाराम महाराजन, शाहू महाराजन दोघांनी हारामध्ये आलेली.
या मंदिरामागचा इतिहास काय दादा नेमका?
रामकृष्ण हरी. ह्या मंदिरामागचा इतिहास असा आहे की पहिल्यांदी बेलापूरकरांची ही 12 महिन्याचे 12 वाऱ्या असायच्या आणि हे देव कायमस्वरूपी पाठीवर असायचे. आणि त्याच्या आधी शाहू महाराज ज्यावेळेस कीर्तनाला उभे राहिले त्यावेळेस त्यांना ही मूर्ती आणि अमळनेरकर महाराजांची पाषाणाची मूर्ती हे दोन्ही स्वयंभू मूर्त्या त्यांना हारामध्ये मिळाल्या होत्या. त्याच्यानंतर काय झालं की हा देव पूर्ण पाठीवर असायचे, त्याच्यामुळे त्याचं सोहळं ओळख काही राहत नसायचं रस्त्याने. तर मग एकदा पांडुरंगाने स्वप्नात येऊन शाहू महाराजांना दृष्टांत दिला की ह्या बेलापूर नगरीत माझी स्थापना करा. तर मग त्यावेळेला हे मंदिर इथं प्रस्थापित झाले. मग त्याच्यामुळं आता इथून फक्त वारी निघती, देव इथेच राहतात.
नक्कीच वारी निघते, देव इथेच राहतात, पण निवृत्तीनाथांची वारी इथे येते, या मागचा काय इतिहास?
हां, ह्या निवृत्तीनाथांच्या पालखीचा समाधीचा शोध संत भानदास महाराज यांनी लावला होता आणि 1730 किंवा समथिंग असं मागं पुढं काहीतरी माऊलींची निघते, त्याच्यानंतर 2 का 3 वर्षांनी आपल्या ह्या पालखीला सुरुवात झाली होती. तर त्यावेळेला पालखीचा मार्ग कसा निश्चित करायचा की याच्या संदर्भात थोडी शंका होती. त्यावेळेला निवृत्तीनाथ महाराजांनी स्वप्नात दृष्टांत दिला भानदास महाराजांना की तुम्ही तुमच्या लाडक्याच्या घोड्या आहे त्याचा जो जिथं विसावल तिथं मुक्काम, जिथं थांबल तिथं दुपारचं, आणि जिथून चालायला लागेल तशा ज्या रूटने चालेल त्या रूटने तुम्ही मार्ग निश्चित करा.
नक्कीच हे मंदिर कधी उभारलं गेलं, हे पूर्ण सागाचं आहे, हे कशा पद्धती?
शके 1802 साली हे मंदिराचं पूर्ण बांधकाम झाल्याचा शिलालेख आपल्याला बाहेर पाहायला मिळेल आणि त्याच्यानंतर 1802पासनं इथं सगळे व्यवस्था चालू आहेत.
नक्कीच हे मंदिर फार पुरातन असून या पुरातनाची वास्तूची काही चांगल्या प्रकारची जी निगा आहे ती आपण राखतातच, पण शासनाकडे काही मागणी आहे?
हां, शासनाने थोडाफार निधी किंवा पुरातत्व खात्यातून जर काही अनुदान वगैरे मिळालं तर याचा जीर्णोद्धार होण्यास फार मदत होईल, कारण की पर्यटन स्थळ पण खूप महत्त्वाचं आहे. कारण की हे पंचकृषी अशी आहे की इथं दक्षिण काशी म्हणून याला ओळखलं जातं. केशवगोविंदाचे तीन गावं आहे तिथे, उक्कलगाव, बन आणि बेलापूर, आणि त्याचबरोबर हे निवृत्तीनाथ महाराजांचा मठ असं समजलं जातं.
नक्कीच हे जे निवृत्तीनाथ महाराजांचा हा मठ आहे, या मठाचं कुठेतरी संवर्धन आणि जतन झालं पाहिजे आणि या ठिकाणी जे वंशपरंपरागत हिरवे कुटुंबे यांची मागणी देखील शासनाने विचारात घेऊन याकडे तातडीने पाठपुरावा करून या त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. कॅमेरा पर्सनसह अभिषेक धात्रकसह मी सचिन आव्हाड, बेलापूर.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.